जिल्हा सामान्य रुग्णालयात केस पेपर काढण्यासाठी आता रांगेत उभा राहण्याची गरज नाही. QR code scan करा आणि पावती घ्या. आयुष्यमान भारत डिजिटल मिशनचा आभा एक भाग असून केंद्र सरकारने डिजिटल हेल्थ कार्ड हा उपक्रम सुरू केला आहे. त्याला आज बुधवार दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 वाजेपासून प्रारंभ झाला असून आज पहिली नोंदणी करण्यात आली आहे. रुग्णालयात तपासणीसाठी जात असाल तर आता रांगेत उभा राहून केस पेपर काढण्याची गरज नाही. OPDमध्ये यायचं आणि QR code scan करून निघून जायचं. QR code scan केला तर लगेच टोकन नंबर मिळतो. OPDमध्ये पावत्या फाडणाऱ्याला केवळ टोकन नंबर सांगितला की लगेच प्रिंट येते. त्यामुळे जुन्या पद्धतीने रांगेत उभा राहून पावती काढण्याची गरज नाही. ही सुविधा ऑनलाईन केली असून त्यासाठी आभा ॲप डाउनलोड करावे लागणार आहे. ज्यांच्याकडे आभा ॲप डाउनलोड आहे त्यांना आता रांगेत उभा राहण्याची गरज नाही. त्यामुळे सर्वांनी हे ॲप डाउनलोड करून रांगेत उभा राहण्याचं टाळावं असं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक यांनी केलं आहे. या आभा ॲपमुळे उपचारांसाठी प्रत्यक्ष अहवाल, कागदपत्रे सोबत घेऊन जाण्याचीही गरज नाही. आभा कार्डमध्ये ब्लड ग्रुप, आजाराची संपूर्ण माहिती राहणार आहे. ऑनलाईन आजार उपचार, telemedicine, e pharmacy, personal health record या सुविधा मिळणार आहेत. वैद्यकीय अहवाल मेडिकल इन्शुरन्स कंपनीला शेअर करता येईल आदी फायदे या ॲपचे आहेत.